नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळीजण? छान आहात ना? चला आज एक गाऊनचा नवीन पॅटर्न बघूयात. मागं तुम एक व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच, इलॅस्टिकचा पॅटर्न असणारी, तसाच तशीच ऑर्डर आली आहे. तीच व्हिडिओ बघून ही ऑर्डर आली आहे. स्वरूप खम कंबीरे अशा आहेत, कराडमध्ये ऑर्डर देणारे, राहायला ठाण्याला आहेत या, कराडमध्ये कुरिअर करा म्हटल्यात. तर बघा इलॅस्टिक आहे नेकला, पुढून आणि मागून दोन्हीकडूनही इलॅस्टिक आहे. बाहीलाही इलॅस्टिक आहे, बघू शकाल तुम्ही, बाहीला सुद्धा इलॅस्टिक आहे. बाकी पूर्ण ब्लाउ गाऊन प्लेन आहे, पण फिट फिटिंग खूप सुंदर दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावरचं डिझाईन खूप सुंदर असा जांभळा कलर आहे हा. ह्याच्यामध्ये थोडासा वेगळा दिसत असेल पण कलर खूपच सुंदर आहे. जांभळा पर पर्पल, डार्क पर्पल कलर आहे, ह्याच्यात निळा दिसतोय. खूप जाड असं कापड आहे. कलरची मी स्वतः गॅरंटी घेते, मला तुम्ही परत यावं असं वाटतंय. तुम्ही बघू शकाल दोन्हीकडूनही सेम प्रिंट आहे. केमिकल्स ह्याच्यामध्ये कोणतेही नाहीत. केमिकल असल्यावरती रंग जातो, पण केमिकल शिवाय बनवलेले पूर्ण हँडब्लॉक म्हणतात ह्याला. हँडब्लॉक जेव्हा असतो तेव्हा केमिकल नसतात आणि केमिकल नसलं हंड्रेड पर्सेंट कॉटन असतं. पहिल्या दोन धुण्याला रंग जाईल, त्याच्यानंतर रंग अजिबात जाणार नाही. इलॅस्टिक चांगल्या क्वालिटीचं वापरलंय तरीही इलॅस्टिकचा गाऊन असला की तुम्ही गरम पाण्यामध्ये धुवू नका. तुमच्या मशीनमध्ये जर वॉर्म वॉटर होत असेल तर धुवू नका, एवढी काळजी इलॅस्टिकचा गाऊन म्हटलं की घ्यायलाच लागणार. तुम्ही भले तो कितीचाही घ्या, तुम्हाला इलॅस्टिक म्हटलं की चांगल्यातलं इलॅस्टिक वापरलेलं असतं, पण थोडीशी काळजी ही तुम्हाला घ्यावीच लागणार. आता याच्यातलं माझ्याकडं सेम बघाल तर असे असं आत्ताला असे दोन तीन पीस शिल्लक राहिलेत. सेम कापड आहे, डार्क चॉक, याच्यात काळा दिसतोय पण हा कलर डार्क चॉकलेटी आहे. हे सुद्धा कापड खूप सुंदर आहे, अतिशय जाड भरीव कापड आहे. तुम्हाला हातात मी घेऊन दाखवते तेवढ्यासाठी. किती छान आहे बघा हे कापडाची क्वालिटी. हे प्युअर batik cotton प्रिंट आहेत या. आता दुसरा गाऊन दाखवते, सेम त्याच ताईंचा आहे आणि सेम तसंच आहे, परत इलॅस्टिकचाच पॅटर्न आहे हा सुद्धा. बाह्यांना पण इलॅस्टिक आहे आणि इथं सुद्धा इलॅस्टिक आहे. पुढून आणि मागून दोन्हीकडूनही इलॅस्टिक इलॅस्टिक आहे. पूर्ण प्लेन आहे. ताईंची रिक्वायरमेंट होती खिसा वगैरे नको, त्यामुळे खिसा वगैरे केलेला नाही आहे. ह्याच्यावरचीही प्रिंट तुम्ही बघू शकाल. पूर्ण हँडब्लॉकचं काम आहे. हातात मी कापड घेतल्यावर तुम्हाला अंदाज येईल की कापडाची क्वालिटी काय आहे. एक नंबर कापड आहे.
उलटीकडनंही दाखवते बघा, सेम, कुठंही काही लाईट डार्क असं फरक नाही आहे. म्हणजेच हे प्युअर हँड ब्लॉकिंगचं कॉटन आहे. नॅचरल प्रोसेसनं बनवलेलं कापड बनवताना प्रोसेस वेगळे वेगळे असतात, त्यामुळं रेट वेगळे वेगळे असतात. हे मी आणलेलं आत्ता मी तुम्हाला जे दाखवते हे कापड प्युअर बाटिक आहे. पूर्ण ह्याला नॅचरल प्रोसेसनं बनवलं जातं, केमिकल्स नाहीतच, त्यामुळे रंग जात नाहीत. पहिले रंग पहिल्या दोन धुण्याला जातात. हे यातले डिझाईन दाखवले बघा. आत्ता हा जो गाऊन दाखवला ना शिवलेला इलॅस्टिकचा, त्यामध्ये हे तीन कलर्स अवेलेबल आत्ता आहेत, एक दोन तीन. आणि मगाच्या गाऊनमधलाही मी कलर तुम्हाला दाखवलाय. अजूनही भरपूर कापड आहे आणि नवीन माल येत राहतोय. तरी अशीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना की सगळ्यांनी असाच माझ्यावरती विश्वास टाकून ऑर्डर देत राहावा. नवीन नवीन आयडियाज, नवीन नवीन पॅटर्न तुम्ही मला सांगत जावा, तसे तसे मी बनवत जाईन. तुमच्या आयडियाजनंही मी बनवते. असं काही नाही की व्हिडिओ बघून त्याच्यासारखंच सांगा. म्हणजे आपली तुम्ही जर व्हरायटी मला मागितली तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हरायटी दिसेल. आज इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.